माझं पोट दुखतंय, पोट. मग पोटात औषध द्यायचं मग.
आमच्याकडे पण आहे ग. हिला मी पाजलं होतं, पण तिला रडत होती म्हणून आम्ही
मोठी बाटली आहे आमची.
आमची एवढी बॉटल आहे. का नाही गेली?
आज माझं पोट दुखत होतं.
तुला दवाखान्यात न्यायचंय का?
नाही.
आपल्या का औषध आहे ना, औषध पे, मग बरं वाटलं का? नाही वाटलं तर मग आपण दवाखान्यात जाऊ.
हा, द्या बरं तिला औषध पाजून.
हा, थोड्या वेळाने देते. तिचा चहा नाश्ता झाला का मग. आताच नको, थांब. खाल्ल्याशिवाय काही औषध द्यायचं नसतं.
तुला याला औषध दे नाही तर.
त्याला नाही, त्याचं नाही काय दुखत आहे.
कोणाचं पोट दुखतंय?
आबिराचं आणि डॉलीचं. त्यांनी रात्री ना साबुदाण्याची खिचडी खाल्ली होती.
ना डॉली, तुझं पण पोट दुखतंय? तुला पण औषध दे मग.
शाळेत नाही गेली.
हिचं पण, हिचं पण.
<laughs>
मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye. तू पण बोल ना डॉली.
मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.
व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
सगळ्यांनी सोबत.
सगळ्यांचे नाव सांगा. तुझं नाव काय?
पप्पा, पप्पा.
तुझं?
पप्पा, पप्पा, पप्पा.
तुझं?
अजित पगार.
तुझं?
बुद्धांश विजय.
तुझं काय नाव आहे?
बुंदा शिजय पगारे.
ओके.